नमस्कार, मी आरती, Maharashtra express TV news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्वाच्या ठळक घडामोडी. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134वी सर्वपक्षीय सार्वजनिक जयंती महोत्सव समिती मोहने 2025 मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. या जयंतीनिमित्त मोहने येथे भव्य संगीतमय कार्यक्रम आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमाचे आयोजन दर्जेदार पद्धतीने करण्यात आले होते.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे विचार कार्य आणि समाजहिताचे योगदान विविध गीतांद्वारे प्रभावीपणे सादर करण्यात आले. प्रसिद्ध गायक बजरंग बादशाह यांनी सादर केलेल्या प्रेरणादायी भीमगीतांनी कार्यक्रमात विशेष रंग भरला. सर्वपक्षीय सार्वजनिक जयंती महोत्सव समिती मोहनेचे जयंती अध्यक्ष आमदार विश्वनाथ दादा भोईर यांच्या मार्गदर्शनाखाली आणि या कार्यक्रमाचे आयोजन अंकुश जोगदंड, मयूर पाटील, संजय समिंदर, राम तरी, दीपक साबळे यांनी केले. कार्याध्यक्ष रोहन पांडुरंग कोट, कार्याध्यक्ष सुवर्ण कोट, सचिव बाबू कांबळे, सहसचिव राजू सोनवणे, खजिनदार राजेश गोविंद साबळे, सहखजिनदार प्रदीप सरोदे आणि सर्व पक्षीय सार्वजनिक जयंती महोत्सव समितीचे कार्यकर्ते पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली या कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यावेळी फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली. यावेळी प्रमोद हिंदूराव यांनी या मंडळाला 10 लाखांचा धनादेश दिला आणि असेच कार्यक्रम आपण करत राहा ते म्हणाले. यावेळी प्रबोध हिंदूराव, माजी आमदार नरेंद्र पवार, शहर प्रमुख रवी पाटील, युवा सेना वैभव भोईर, अंकुश जोगदंड, मयूर पाटील, भूषण तायडे, स्वप्नील रोकडे, भारती जाधव अनेक मान्यवर उपस्थित होते. यावेळी हजारोंच्या संख्येने नागरिकही उपस्थित होते.
त्या निवेदकांचं आणि त्या गायकांचं मनापासून मी या ठिकाणी कौतुक करतो, त्यांचा आभार मानतो की त्यांच्यामध्ये ही जी कला आहे की बाबासाहेब सांगणी ही गाण्यांमधून, त्यांच्या संगीतामधून ही बाबासाहेब आणि रमाई आपल्यापर्यंत पोहोचण्याचं खूप मोठं काम करतात. मी काल आवर्जून एक महत्वाची गोष्ट सांगितली की आज देशामध्ये
तर या होत्या शहरातील महत्वाच्या ठळक घडामोडी. अशा काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.